छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. संत श्रेष्ठ गजानन महाराजांना मी वंदन करतो आणि सिंदखेड राजाच्या आपल्या जिजाऊ मासाहेबांना विनम्र अभिवादन. हा, तुम्ही थोडं पत्रकार जरा थोडं ऍडजस्ट केलं तर मग तुमचं कॅमेरा सेट केलेत ना? अरे बाबा, हा चालेल. मीडियावाल्यांना पण त्रास देऊ नका, नाही तर आपली सभा दाखवणार नाहीत ते. तसे चांगले आहेत ते. आणि आपल्या देशाचे राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो. आज त्यांची जयंती आहे. आणि आपल्याकडे अजून एक फेमस काय लोणारचं सरोवर आहे, जागतिक दर्जाचं, आणि ही आपल्या मतदारसंघाची ओळख आहे. आणि आजच्या या महायुतीच्या मेळाव्याला उपस्थित सर्व महायुतीचे पदाधिकारी, माझे सहकारी मंत्री गुलाबराव पाटील, प्रतापराव जाधव आपले खासदार युतीचे उमेदवार, माजी मंत्री राजेंद्र शिंगणे, आमदार संजय कुटे, आमदार संजय गायकवाड, आमदार संजय रायमुलकर, आमदार आकाश फुंडकर, आमदार आपल्या श्वेताताई महाले, विजयराज शिंदे, तोताराम कायंदे, शशिकांत खेडेकर, धृपराव सावळे, विठ्ठलराव लोखंडकर, मुसाया दळवी, मी सगळ्यांची नावं नाही घेतले चालेल ना? घेतले सगळ्यांना. आपलं व्यासपीठ देखील भरगच्च आहे, सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, हा मतदारसंघ प्रतापरावांना चौथ्यांदा लोकसभेत पाठवणार आहे. आता पाचव्यांदा आहे ना, हॅट्रिक मारून झाली आहे, आता चौकार मारायचं आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या एवढे प्रमुख पदाधिकारी या मेळाव्याला उपस्थित असल्यानंतर मला वाटतं चौकार एकदम सहज आपला लागून जाईल आणि समोरची माणसं आपल्या आपल्या गावाला निघून जातील, पण तरीसुद्धा आपण गाफील राहून चालणार नाही. कारण कार्यकर्ता आपला शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, RPI, Kawade गट, मनसे, सगळे महायुतीमध्ये आपण नवीन नवीन आपले पक्ष सोबत येत आहेत. मगाशी प्रतापरावांनी सांगितलं की आपण शिवसेना भाजपा युतीचं गठबंधन सरकार केलं. खरं म्हणजे आपण दुरुस्ती केली, अगोदर लोकांनी चूक केली होती, त्याच्यात मी जाऊ इच्छित नाही, कारण आदरणीय मोदी साहेब देखील म्हणाले नकली शिवसेना आणि असली शिवसेना, अमित भाई पण म्हणाले नकली शिवसेना आणि असली शिवसेना. त्यामुळे मला त्याच्यावर काय बोलायचं नाही, कारण शेवटी बाळासाहेबांचे विचार आणि धनुष्यबाण कोणाकडे आहे तीच असली शिवसेना आहे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये ज्याच्याकडे बहुमत असतं तो पक्ष मोठा असतो, खरा पक्ष असतो. आणि ज्यांनी बाळासाहेबांच्या विचारांची प्रतारणा केली, आपल्या पक्षाच्या ध्येय धोरणाशी प्रतारणा केली आणि स्वतःच्या जेव्हा स्वार्थासाठी, खुर्चीसाठी तडजोड जेव्हा केली जाते तेव्हा जे लोक मतदान करतात त्या या महाराष्ट्रातल्या जनतेला देखील त्या गोष्टी पटत नाहीत. आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांना माहीत आहे की 50 आमदार, 13 खासदार शिवसेनेचे आज एकत्र येऊन हे सरकार आपण बनवलं. खरं म्हणजे काही शब्द वापरतात ते जाऊ द्या, मी काय वापरत नाही ते, कारण खरी बेईमानी, खरा विश्वासघात, लोकांची बेईमानी कोणी केली आहे 2019ला आपण पाहिलेलं आहे डोळ्यांनी, ते लोकांना पटलं नाही. आणि म्हणूनच या एकनाथ शिंदेने धाडसी निर्णय घेतला आणि सरकार पलटवून टाकलं, महायुतीचं सरकार या राज्यात आणलं. त्याला देखील हिंमत लागते, त्याला धाडस लागतं. मंत्री माझ्याबरोबर सोबत होते, अका म्हणजे सरकारमध्ये असलेले मंत्री सत्ता सोडण्याचं काम त्यावेळेस आम्ही केलं. पुढं काय होईल माहीत नव्हतं. आज एक ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवक पण इकडे तिकडे जायला विचार करतो, परंतु आम्ही कुठलाही विचार केला नाही. आम्ही बाळासाहेबांचा विचार, त्यांच्या विचारांवर आम्ही पुढे जाण्याचा निर्णय घेतला, त्यांची भूमिका पुढे नेण्याचा निर्णय घेतला. आणि शेवटी या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये होतं की युतीचं सरकार स्थापन झालं पाहिजे. मला अनेक भारतीय जनता पार्टीचे आमदार, कार्यकर्ते, पदाधिकारी म्हणाले, तुम्ही खूप चांगलं काम केलं, तुम्ही आमचा वनवास संपवला. खऱ्या अर्थाने ते वनवासाचे 2.5 वर्ष होते, बरोबर ना?
आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने त्या काळामध्ये जर आपण गेलो ते निगेटिव्हिटी होती, नैराश्य होतं, कामं बंद होती, बंद पाडली जात होती, विकासाला खीळ बसली होती, स्पीड ब्रेकर टाकले होते, जलयुक्त शिवार योजनेसारखे प्रकल्प बंद केले होते जे शेतकऱ्यांच्या हिताचे. त्याचबरोबर या मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी ज्या दुष्काळग्रस्त भागातलं वॉटर ग्रीड बंद केलं, पाण्याच्या योजना बंद केल्या, मोठमोठे प्रकल्प बंद केले कोविडच्या नावाखाली. पण आपलं सरकार आलं, तुमचं सरकार आलं, तुमच्या मनातलं सरकार आल्यानंतर मी आणि देवेंद्रजी सुरुवातीला आम्ही दोघं होतो. त्यानंतर या विकासाला चालना देण्याचं काम केलं, विकास सुरू झाला. या राज्यामध्ये आपण पाहिलं, हा नागपूर समृद्धी बाळासाहेबांच्या नावाचा समृद्धी महामार्ग आपण केला, त्यालाही आडकाठी घातली होती. आज समृद्धी तुम्हाला बाजूनी जातोय. या समृद्धीमुळे हा फक्त हायवे रस्ता नाहीये, ही पूर्ण इकोसिस्टीम आहे. आज शेतकरी जर सकाळी, पूर्वी शेतकरी सकाळी आपला शेतमाल घेऊन निघाला तर तिसऱ्या दिवशी बाजारपेठेत पोचायचा मुंबईत. आज सकाळी निघालेला शेतमाल घेऊन शेतकरी संध्याकाळी बाजारपेठेत मुंबईत पोहोचतोय. हा आमूलाग्र बदल आहे, हा चमत्कार आहे. आणि म्हणून हा गेम चेंजर प्रकल्प आपण मार्गी लावला. मोदी साहेबांच्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटन केलं, लोकार्पण केलं आपण. आणि म्हणून असे अनेक प्रकल्प, मी अनेक प्रकल्पांवर जात नाही, जे जे प्रकल्प बंद पाडले ते आम्ही सुरू केले. कारण हे सरकार काम करणार आहे, हे सरकार ऐकणार आहे, हे ऐकून निर्णय घेणार आहे. मगाशी प्रतापराव सांगत होते की आपल्याला सिंचनाचं ओलिताखाली जमीन आली पाहिजे. आपल्या मागच्या 2.5 वर्षाच्या सरकारने, मागच्या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये फक्त 3-4 सुप्रमा दिल्या, परंतु आपल्या सरकारने 122 सुप्रमा दिल्या. सिंचन प्रकल्पाला जवळपास 15 ते 20 लाख हेक्टर जमीन पाण्याखाली येणार. हे काम आहे सरकार. आज शेतकऱ्यांना आपण मोदी साहेबांचं 6,000 रुपये वर्षाला मिळतात, त्याला आपण 6,000 रुपये आणखी ऍड केले. आता शेतकऱ्याला 12,000 रुपये वर्षाला मिळणार. 12,000 रुपये शेतकऱ्याला परमनंट फिक्स मिळणे चालू झालं. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना चालू करणारं या देशातलं हे आपलं पहिलं राज्य आहे maharashtra. महिला भगिनी इकडे बसलेल्या आहेत, त्यांच्यासाठी अनेक योजना आपण केल्या. महिला सक्षमीकरण आहे, लेक लाडकी लखपती आहे, 50% ST मध्ये सवलत दिली, ST देखील भरभरून वाहू लागल्या, चालू लागल्या. आणि आमचे बांधव आपल्या सांगतात की बाबा आता तुम्ही जाऊन या, मी घरी थांबतो, अर्ध्या तिकिटामध्ये बाजार कट करून या.
हे वस्तुस्थिती आहे. ज्येष्ठ नागरिकांना आपण एसटीमध्ये सवलत दिली. आता खिशात पैसे आहेत का ते बघण्याचं कारण नाही. आपलं जायचं असेल तीर्थक्षेत्र, देवस्थान, यात्रा करायची असेल तर फुकट फिरून यायचं, तेही त्यांना दिलं आपण. आज हे सरकार सर्वसामान्य माणसाला काय पाहिजे हे हेरून काम करतंय आज. म्हणून लोकांचं ऐकून घेणारं सरकार, लोकांना न्याय देणारं सरकार, शासन आपल्या दारी. तुमच्याकडे झाला कार्यक्रम प्रतापराव? शासन आपल्या दारी सगळ्यात मोठा कार्यक्रम झाला. आपल्याला मी सांगतो, पूर्वी काही योजना नव्हत्या. योजना होते, लाभार्थी होते, लाभ होते, सगळं होतं. परंतु माणूस कंटाळून जायचा चकरा मारून, आणि चकरा मारून गेला की तो ती लाभाचा नादच सोडून द्यायचा. सरकारी कामाने 6 महिने थांब ही पूर्णपणे संकल्पना आम्ही बाद करून टाकली आणि आम्ही थेट शासन आपल्या दारी तालुक्या तालुक्यावर सुरू केला कार्यक्रम. मला आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर असेल, ड्रोन असेल, अनेक योजना असतील, महिला बचत गटाचे चेक असतील, घरकुलाची चावी असेल, असे अनेक लाभ, अनेक दाखले जागेवर देण्याचा निर्णय आपण घेतला. जवळपास 5.5 कोटी लोकांनी त्याचा लाभ घेतला. ही छोटी योजना नाहीये. मला इतर राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात, हे काय शासन आपल्या दारी? मला शासन आपल्या दारी म्हणजे शासन आपके द्वार पे जाता है, वो लोगों को शासन के पास नहीं आना पड़ता है. बोले इतना ऐसा होता है? बोले ऐसा होता है. आपले कलेक्टर, तहसीलदार, तलाठी, बीडीओ सगळे सगळे यादी लाभार्थ्यांची बनवायच्या कामाला लागतात, त्यांच्यामध्ये चढाओढ होते आणि मग ते लाभ आपण त्यांना देतो. शेवटी हे सरकार कुणासाठी आहे? हे सरकार लोकांना न्याय देण्यासाठी आहे. हे सरकार लोकांचं ऐकणारं सरकार आहे. आणि म्हणूनच आज आपण इतर खूप मोठ्या प्रमाणावर योजना आपण सुरू केल्या. आज आपल्याला माहीत आहे की केंद्र सरकारने देखील आज मोठ्या प्रमाणावर योजना केल्या. गेल्या 10 वर्षामध्ये मोदी साहेबांनी गेल्या 50-60 वर्षामध्ये जे केलं नाही ते मोदी साहेबांनी करून दाखवलं. आणि म्हणूनच पुन्हा एकदा या देशामध्ये मोदींचं सरकार यावं म्हणून जनतेने गॅरंटी घेतलेली आहे. तुम्ही आम्ही ज्या गॅरंटी घेतलेली आहे की पुन्हा एकदा फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार आलं पाहिजे. वाटतं ना तुम्हाला? आज तुम्हाला मी सांगतो का आलं पाहिजे. गेल्या 10 वर्षामध्ये त्यांनी एवढे रस्ते बनवले, विमानतळं बनवली, रेल्वे बनवल्या, माता भगिनींच्या योजना बनवल्या, उज्ज्वला योजना, जनधन योजना, अनेक योजना, हर घर नल, काय गुलाबराव, हर घर जल, हर घर नल पाणी, ते पण केंद्राने पैसे दिले ना आपल्याला, 50-50% आपले 50 त्यांचे 50, 50% पहिले केंद्र देत होतं, आपलं सरकार देत नव्हतं, कारण त्यांना केंद्राच्या पैशाची ॲलर्जी होती. केंद्राचे पैसे नको. अरे केंद्राचे पैसे घेऊन तुम्ही लोकांना दिले पाहिजे, लोकांना योजना दिल्या पाहिजे. कसला अहंकार, कसला इगो ठेवताय, हा लोकांचा आहे. राज्यकर्त्याने कधी अहंकार ठेवता कामा नये. अहंकारापोटी अनेक प्रकल्प तुम्ही बंद केले, लोकांच्या खिशातले पैसे, त्याला जे पैसे वाढले, जो वेळ गेला तो लोकांच्या खिशातले पैसे गेले. असे राज्यकर्ते कामाचे नसतात. राज्यकर्त्यांनी आपला विचार, आपला अहंकार, आपला इगो बाजूला ठेवून या सर्वसामान्य लोकांचा लाभ कशामध्ये आहे, त्यांना फायदा कशात आहे, असे निर्णय घेतले पाहिजे. आणि म्हणून गेले आपल्या देशाची पत जगभरामध्ये वाढवण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. मी जाहीरपणे सांगतो, आपल्या देशाची अर्थव्यवस्था वाढवली, आज आपल्या देशाचं मान मरातब जगभरात वाढवलं. आज मोदी साहेबांना सगळे ऐकतात. पूर्वी भारत बोलायचा, कोणी लक्ष देत नव्हतं. आज भारत बोलतो तर जग हलतो. अशा प्रकारची परिस्थिती आज जगामध्ये निर्माण झाली. याचा आपल्याला अभिमान असलाच पाहिजे, कारण आपण या देशाचे रहिवासी आहोत. पण काही लोक परदेशात जाऊन, विदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी, प्रधानमंत्र्याची बदनामी करणारे लोकही आहेत. अशा लोकांना आपण मतदान करणार का, याचाही विचार आपल्याला करायचा आहे. ज्याने 50-60 वर्ष देश खड्ड्यात घातला, 2014च्या पूर्वी जर आपण पाहिलं तर घोटाळे, भ्रष्टाचार, दंगली, बॉम्बस्फोट. मला सांगा, गेल्या 10 वर्षामध्ये एक तरी दंगल, एक तरी बॉम्बस्फोट, एक तरी घोटाळा झालाय का? मोदी साहेब बेदाग आहेत. एकही त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा डाग लावण्याची हिंमत विरोधकांना करता आली नाही. हेच खरं मोदीजींचं काम आहे. पूर्ण जीवन त्याने देशासाठी समर्पित केलेलं आहे. ते कुठल्याही धर्माच्या विरुद्ध नाहीत, कुठल्याही जातीच्या विरुद्ध नाहीत, कुठल्याही पंथाच्या विरुद्ध नाहीत. त्यांनी एकच ठरवलंय, युवक, महिला, गरीब आणि शेतकरी हे चार घटक सुखी झाले पाहिजे, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली आहे, अशा प्रकारचे निर्णय त्यांनी घेतलेत. आणि म्हणूनच आज देश पुढे चाललाय. देश महासत्तेकडे नेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, याचा अभिमान सगळा आपल्याला असलाच पाहिजे. आज त्यांनी जाहीरनाम्यामध्ये बघा काय म्हटलंय, त्यांच्या जाहीरनाम्यात 80 कोटी नागरिकांसाठी, या देशातल्या 80 कोटी नागरिकांसाठी सुरू असलेली मोफत रेशन योजना, धान्य योजना पुढील 5 वर्ष सुरू ठेवण्याचा निर्णय घेतलाय. पुढची 5 वर्ष.
70 वर्षावरील प्रत्येक वृद्ध व्यक्तीला आयुष्यमान योजनेच्या कक्षेत आणलं जाईल. त्याला 5 लाखापर्यंत मोफत उपचार देण्याचा निर्णय आजच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी टाकला आहे. आणि आपल्या राज्य सरकारने देखील 1.5 लाखाची महात्मा फुले योजना 5 लाखावर नेली आहे. आता त्याच्यातले सगळे कप्पे, अटी शर्ती सगळे आम्ही दूर केले. अगदी अंबानी पासून अगदी सर्वसामान्य माणसापर्यंत कुणालाही याचा लाभ घेता येईल. 12.5 कोटी जनतेला 5 लाखापर्यंतचे उपचार मोफत देण्याचा निर्णय आपण घेतला आपल्या सरकारने. हे सरकारचं काम आहे. आणि त्याचबरोबर गरिबांसाठी आणखी 3 कोटी घरं बांधण्याचा निर्णय घेतलाय. गरिबांना मोफत वीज देण्याची घोषणा केली. PM किसान योजनेचा लाभ यापुढे 10 कोटी शेतकऱ्यांना मिळणार. 10 कोटी, 10 कोटी आकडा छोटा नाही आहे. त्याचबरोबर PM मुद्रा योजनेची व्याप्ती 20 लाखापर्यंत जाईल. माझ्या महिला बचत गटांचं देखील 1 लाख होते, 2 लाख केले, 5 लाख केले. आता आपल्या सरकारने शिफारस केलेली आहे 50 लाखापर्यंत कर्ज महिला बचत गटांना मिळालं पाहिजे. हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून घराघरामध्ये पाईपलाईननी गॅस पोचवणार, सहकारातून समृद्धीच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय सहकार धोरण आणणार. कारण सहकार क्षेत्र ते देखील सर्वसामान्याच्या फायद्याचं असलं पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. पंतप्रधान आवास योजनेमध्ये दिव्यांग बांधवांना, भगिनींना प्राधान्य देण्याचा निर्णय घेतलाय. कारण दिव्यांगांचा देखील विचार आपले मोदी साहेब करतायत, आपलं सरकारही करतंय. 3 कोटी महिलांना लखपती दीदी बनवण्याचा देखील निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर आज अनेक रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर असेल, 10 वर्षामध्ये ते अधिक मजबूत केले, आणखी मजबूत होणार आहे. अशा प्रकारचे अनेक निर्णय मोदी साहेबांच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. मग का लोक ठरवणार नाहीत की आम्हाला पुन्हा एकदा मोदी साहेब पाहिजे? आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो की जे महाविकास आघाडीचे जे लोक आहेत त्यांना आपलीच पडलेली आहे. फक्त त्यांचं नाव काय, गुलाबराव काय नाव, उठा उभाट काय, उबाठा नाही उठ बस, सिल्वर ओक म्हणला की उठ, काँग्रेस म्हटला की बस.
काय परिस्थिती झाली, स्वतः करून घेतली. आणि म्हणून ते फक्त स्वतःवर प्रेम करणारे स्वार्थी नेते आहेत. आणि त्यांना म्हणतात मला पहा आणि फुलं वाहा, असं त्यांची स्वतःचं स्वतःवर प्रेम करून घेणारे लोक. विदर्भात एक म्हण आहे, मले कोण माने तर मीच माने, आणि त्यांनी आपण आपल्यालाच मानून घ्यायचं. अशा प्रकारचं काम या राज्यामध्ये सुरू आहे. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, काही लोक मोदीजींना सांगतात हे सरकार आलं, 400 पार आलं की संविधान बदलणार का सगळं बदलणार. खरं म्हणजे बाबासाहेबांचा पराभव करणारा कोण होता तर काँग्रेस होतं. काँग्रेसनी बाबासाहेबांचा निवडणुकीत पराभव केला आणि त्यांना बाबासाहेबांवर नेहमी अन्याय त्यांनी केला. देशाच्या पहिल्या निवडणुकीत बाबासाहेबांचा पराभव काँग्रेसने केला हे मी पुन्हा एकदा सांगतो. आणि आज आपण बाबासाहेब देखील म्हणायचे काँग्रेस हे जळकं घर आहे, त्यापासून सावध राहा. आणि त्या जळक्या घराला काँग्रेसला डोक्यावर खांद्यावर बसवून महाविकास आघाडी करणाऱ्यांना लोक कसं मतदान करणार? आणि म्हणून हे संविधान जे आहे बाबासाहेबांचं, हे संविधान मोदी साहेबांनी तर त्याच्याबद्दल सांगितलेलंच आहे, पण जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत संविधान कुणी बदलू शकणार नाही. निवडणूक आली की मुंबईमध्ये मुंबई तोडणार, मुंबई तोडणार म्हणून करतात. निवडणूक आली की बाबासाहेबांचं संविधान बदलणार बदलणार अशा प्रकारच्या खोट्या अफवा पसरवतात, कारण त्यांच्याकडे मुद्दे नाहीत, ते गुद्द्यावर आलेत आणि म्हणून आरोपावर आरोप करत असतात. पण आपण त्यांना आरोपाला आपण आरोपाने नाही तर कामाने उत्तर देतो, कामाने. आणि म्हणूनच आज आपल्या सरकारने एवढी कामं केली, केंद्र सरकारने कामं केलीत. ही कामं डबल इंजिनचं सरकार, जेव्हा आपलं महायुतीचं सरकार, नंतर अजितदादा आले, आणखी आपले लोक आले, सगळे आले, आता मनसे आले, सगळे एक मजबूत सरकार झालंय. ही महायुती मजबूत झाली आहे. आणि इंडिया आघाडीमध्ये 10, 20, 25, 50 आले होते, पण त्याच्यामध्ये एक नेता निवडू शकले नाही. त्यांच्याकडे ना झेंडा ना अजेंडा. आपल्याकडे झेंडा आहे, अजेंडा पण आहे. मोदीजींकडे देशाच्या विकासाचा अजेंडा आहे, देशाच्या प्रगतीचा अजेंडा आहे. आणि हे फक्त आणि फक्त मोदी द्वेषाने पछाडलेले लोक आहेत. पण 2014 साली पण त्यांनी मोदीजींना शिव्या दिल्या, मोदीजींच्या विरुद्ध बोलले. 2014ला देखील जनतेने त्यांची जागा त्यांना दाखवली. 2019ला पण भरपूर शिव्या दिल्या, चौकीदार चोर आहे, काय काय बोलले. आणि 2019ला तर त्यांची हालत तुम्ही अशी केली, या देशातल्या जनतेने अशी केली की त्यांना विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढे 40 खासदार देखील मिळाले नाहीत. 40 खासदार बिना विरोधी पक्षाचं सरकार चाललं. आणि म्हणून ही अवस्था आता 2024ला पण सगळे एकत्र आलेत, सगळे एकत्र आलेत, सगळे एकत्र येऊन मोदीजींना कसं हरवायचं? अरे पण तुमच्याकडे नेता कुठं आहे हरवणारा? तुमच्याकडे चेहरा कुठं आहे? त्यांच्याकडे ना नीती, ना नियत, ना निर्णय. त्यांच्याकडे कट, कमिशन आणि करप्शन. त्यांच्याकडे करप्शन फर्स्ट, मोदीजींकडे नेशन फर्स्ट, राष्ट्र पहिलं. आणि म्हणून गेल्या 10 वर्षामध्ये एकही घोटाळा, भ्रष्टाचार या ठिकाणी झाला नाही. आणि म्हणून आज मी आपल्याला एकच सांगतो, बेदाग असलेला आपला प्रधानमंत्री म्हणून छाती ठोकपणे संपूर्ण देशामध्ये जेव्हा फिरतो तेव्हा फक्त मोदी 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 लोक म्हणतात. रामटेक असेल, चंद्रपूरला सभा झाली, देशात सगळीकडे माहोल आपण बघताय, एक माहोल तयार झालाय. लोकांनी मोदीजींना गॅरंटी दिली आहे, फिर एक बार मोदी सरकार. आणि त्याच्यामध्ये अब की बार त्यांचा नारा आहे, अब की बार 400 पार मध्ये प्रतापराव जाधव आपला सगळ्यात पुढं पाहिजे. कारण मला आल्या आल्या त्यांनी काय सांगितलं, बोले साहेब हे अवकाळी चाललंय, नुकसान होतंय शेतकऱ्यांचं, ते आपल्याला बघायचं आहे, त्यांना नुकसान भरपाई द्यायची आहे. मी त्यांना म्हणालो, मी जरी प्रचारात असलो तरी पहिला सकाळी मी फोन करतो, माहिती घेतो, कुठं गारपीट आहे, कुठं अवकाळी आहे, कुठं अतिवृष्टी आहे. कलेक्टरला, विभागीय आयुक्ताला, चीफ सेक्रेटरीला फोन करून सांगतो, तात्काळ पंचनामे करा आणि त्यांना तात्काळ मदत द्या. आणि म्हणजे सरकार जे आहे, हे सरकार लोकांचं आहे, हे शेतकऱ्यांचं आहे, हे कष्टकऱ्यांचं आहे, माझ्या तरुणांचं आहे, माझ्या माता भगिनींचं आहे, हे माझ्या ज्येष्ठांचं सरकार आहे. म्हणून हे सरकार आपल्या स्वार्थ, या राज्याच्या प्रत्येक नागरिकाला आपला फायदा झाला पाहिजे या सरकारचा, ही भूमिका सरकारची आहे. आणि म्हणून या जिल्ह्यातला पीक विमा योजना, नुकसान भरपाई जी काय रक्कम आहे ती तात्काळ या ठिकाणी मिळाली पाहिजे, अशी आपल्या सर्व आमदार खासदारांची भूमिका आहे. आणि नक्की त्यासाठी तुम्हाला तात्काळ त्याचा निर्णय लावण्याच्या सूचनाही मी या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आपण खूप उशिरापासून या ठिकाणी थांबलेला आहात. मला देखील कार्यक्रम होते. मी काल कोल्हापूरमध्ये होतो, हातकणंगलेत होतो. मी सकाळी 7 वाजता आलो. 7ला आल्यानंतर आणखी बैठका होत्या. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती, चैत्यभूमीला गेलो. सगळीकडे गेल्यानंतर इकडे यायला मला मिळालं. मला यायला उशीर झाला, त्याबद्दल आपली मी दिलगिरी व्यक्त करतो. आपण एवढंच आपल्याला सांगतो की येत्या 26 तारखेला ही निवडणूक फक्त प्रतापराव जाधव यांची नाही, ही निवडणूक देशाची आहे. ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे. ही निवडणूक मोदींची आहे. म्हणून प्रतापरावाला मत म्हणजे मोदींना मत, प्रतापरावाला मत म्हणजे देशाच्या विकासाला मत. आणि म्हणून 26 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून प्रचंड लाखोंच्या मताधिक्याने प्रतापरावाला विजयी करा, महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा. जिथं धनुष्यबाण आहे, जिथे कमळ आहे, जिथे घड्याळ आहे, अशा सर्वांना विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.